सर्वच बाजूनं अडचणीत आलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मुद्द्यावरती विरोधकांकडून सातत्यानं आंदोलन, मोर्चे आणि आवाज उठवला जातोय. यामध्येच आता राज्य सरकारची भूमिका नेमकी काय असणार आहे हे तर आपल्याला पाहायचं आहेच, परंतु राज्य सरकारची कोंडी करण्यासाठी आता प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून नागपूर येथे त्यांनी संपूर्ण कर्जमाफीसह पंचवीस विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्याचा इशारा दिलेला आहे आणि आज म्हणजेच हा व्हिडिओ शूट करताना शेतकऱ्यांसह बच्चू कडू हे नागपूरच्या दिशेने अमरावतीवरून निघालेले आहेत. मग शेतकरी कर्जमाफीचं घोंगडं कुठपर्यंत भिजत पडणार आहे आणि हे आंदोलन नेमकं काय असणार आहे, त्याची रूपरेषा नेमकी काय असणार आहे, हे आंदोलन कधीपर्यंत चालेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, या सगळ्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये करणार आहोत. राज्याचे